जळगाव तालुक्यातील आदिवासी ग्राम चारबन उमापूर येथील सयाराम गंगाराम कनाशा आणि उदयसिंग ढेमसिंग ससत्या यांचे रहिवासी भूखंड बनावट दस्ताऐवज तयार करून विक्री केल्याप्रकरणी स्थानिक दुय्यम निबंधक सुनील चौहान, शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष संजय भुजबळ, CST centre चालक दीपक म्हसाळ यांचे सह इस्टेट ब्रोकर, दस्ताऐवज लेखक, भूमाफिया, साक्षीदार व दलाल अशा सर्वांवर 10 ऑगस्ट रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झाल्याने राजकीय मंडळी आणि तथाकथित भूमाफिया यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. उमापूर येथील उदयसिंग सस्त्या आणि गंगाराम कनाशा यांचे जळगाव जामोद येथील चव्हाण नगरमधील रहिवाशी भूखंड प्रकरणी या दोघांचे बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड तयार करून दुय्यम निबंधक सुनील चव्हाण यांच्या आशीर्वादाने परस्पर विक्री केल्याचे वृत्त यापूर्वी MCN न्यूजवर प्रसारित झाले होते. त्यानंतर भूमाफियांच्या लक्षात ही बाब आल्यावर काहींनी भूखंड पलटून पण दिले आहेत. परंतु उपरोक्त दोन आदिवासींच्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलिसांनी अपराध क्रमांक 414/2024 नुसार 419, 420, 468, 471 आणि 34 भारतीय दंडविधाननुसार फिर्यादी सयाराम गंगाराम यांच्या तक्रारीवरून संबंधितांवर गुन्हे दाखल केले. या प्रकरणी गुन्हे दाखल झालेल्यांमध्ये दुय्यम निबंधक सुनील चव्हाण, CST centre मालक दीपक म्हसाळ, शिवसेना शिंदे गटाचे शहर अध्यक्ष संजय भुजबळ, अर्चना बानाईत आणि इतर यांचा समावेश आहे. या प्रकरणी गुन्हे दाखल केले असून अटकपूर्व जामिनासाठी भूमाफियांनी धावपळ सुरू केल्याचे समजते. या प्रकरणात कारवाई करण्यासाठी ठाणेदार महाजन यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे परवानगी मागितली. ती परवानगी मिळताच त्यांनी 10 ऑगस्ट रोजी रात्री हे गुन्हे दाखल केले आहेत. तलाठी बिल्लेवार प्रकरणात सुद्धा त्यांची भूमिका ही मोलाची राहिली. त्यामुळे ह्या प्रकरणाचा अधिक तपास ठाणेदार आनंद महाजन ही निपक्षपातीपणे करतील असा विश्वास तक्रारकर्त्यांना आहे. पुढील तपास ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.